हे का?
पाठीमागची गर्दी जी आहे ना, ती बाजूला करा मागची. नाही, इथं मंडपाच्या मागच्या साईडला भरपूर आहे.
साईडला बसलेले सर, त्यांना विचारलं, बसू दे म्हणते साईड.
या ठिकाणी हे थेट तुम्ही लाईव्ह दृश्य बघत आहात आझाद मैदान परिसरातून आणि या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून आणि बलकवडे साहेब यांच्याकडून जो अतिरिक्त जो बांधवांचा जो लोड आहे तो कमी करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये सरकारच्या वतीने काही प्रतिनिधी या ठिकाणी येणार आहेत आणि हे तुम्ही हे अपडेट आणि हे लाईव्ह सेशन जास्तीत जास्त बांधवांमध्ये शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला हे जे लाईव्ह जे सेशन आहे ते माहीत झालं पाहिजे.
आणि तुम्ही हे आपला लाईव्ह करून बघत आहात हे नक्की कमेंट करून सांगा आणि जरांगे पाटलाला तुमचा पाठिंबा आहे का नाही हे देखील तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. कालपासून हायकोर्टाची सुनावणी चालू आहे. काल जो हायकोर्टाचा जो निर्णय झाला आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा ठिकाणी हे निदर्शने बांधवांकडून करण्यात आली आणि एक जी फेक मीडिया आहे, जी मुंबईतील सरकारच्या पक्षावरती चालणारी जी मीडिया आहे, त्यांनी असा नेरेटिव्ह सेट केला आहे की या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जे काही पाठिंबा देण्यासाठी जे बांधव आले ते आंदोलन करण्यासाठी नाही तर जरांगे पाटलांसोबत इथं हुल्लडबाजी या ठिकाणी ते करत आहेत.
आपण आता मौन स्टार्ट करू. मनोज दादांच्या आरोग्यासाठी सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची. मौन चालू करा आणि आपल्या मनातल्या मनात परमेश्वराला प्रार्थना करा, तुमच्या दादाला आरोग्य चांगल्या पद्धतीनं लाभू द्या. त्यांच्या आरोग्यासाठी देवाला आपल्याला प्रार्थना करायची आणि ती मौन करायची. मौन आपलं स्टार्ट. उभे राहिलेले सुद्धा आपण सगळ्यांनी मौन दादांच्या प्रकृतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची. मौन.
न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची जी समिती आहे ते काही मसुदा तयार करण्यासाठी आणि तो मसुदा जरांगे पाटील दाखवण्यासाठी या ठिकाणी ते आले आहेत, म्हणजे येणार आहेत, आले नाही अजून, थोड्याच वेळात येणार आहे. आणि जे इथले जे मेन पोलीस अधिकारी आहे, जे ते बेलकवडे साहेब या ठिकाणी
आणि एक सूचना आहे, मोबाईल आपल्या सगळ्यांनी मोबाईल चालू असल्यामुळे सगळ्यांनी मोबाईल हातात काढा आणि नीट बंद करा.
चक्कर मारण्यासाठी आले आहेत आणि त्यांनी बघून ते आता गेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सरकारचे प्रतिनिधी येणार आहेत.
सगळं बाहेर आपलं बातमी वगैरे सगळ्यांनी मोबाईल काढा आणि नीट बंद करा. नीट बंद करू.
आणि हे तुम्ही लाईव्ह सेशन कुठून बघत आहात हे नक्की कमेंटमधून सांगा आणि तुमचं नाव देखील कमेंट करा. ही तुम्ही थेट गर्दी बघत आहात, आझाद मैदान परिसरातून थेट लाईव्ह दृश्य आहे.
कृपया तिकडे जाऊ नका, आरडाओरड करायची नाही. सगळ्यांनी साखळी धरा, तिकडे जाऊ नका कोणी. संयम, शांतता, राजाने जो मंत्र दिलेला आहे आपल्याला.
आणि सध्याला जरांगे पाटील किंवा मराठा समाजाने नेमकी कोणत्या गोष्टीची दक्षता घ्यावी हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता, म्हणजे जेणेकरून आपण हा मेसेज इतर बांधवापर्यंत पोहोच करू शकतो.
आपला वाईट समाजाविषयी काय आहे?
आणि जे सरकारी प्रतिनिधी आहेत ते या ठिकाणी आझाद मैदान परिसरामध्ये जरांगे पाटील यांच्या स्टेजच्या जवळ पोहोच झाले आहे.
दादाने ज्याला आपल्या इथं आलेले मान्यवर आलेले पाहुणे त्यांना दादाकडे चर्चेसाठी आलेले आलेली माणसं तेही आपलीच आहेत. आपणही त्यांचे. ज्यावेळेस दादा आपल्याला जो आदेश देतील त्या त्या पद्धतीनं आपण पुढचा आंदोलनाचा पवित्रा घेणार आहोत. कृपया पुन्हा एकदा विनंती, आपले स्वतःच्या मोबाईलचे गेट बंद करा. मीडियाला नीट भेटत नाही, आपले स्वतःचे मोबाईलचे गेट बंद करा. डी जेवणाचे खाली बसा, मागची माणसं वर थांबला पाहिजे. मीडियावाले सर्व बाकीचे सगळे खाली बसा, डी झोनमध्ये.
जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज.
विखे पाटील, शिवेंद्र भोसले या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि मंत्री कोकाटे हे देखील इथे आले आहेत.
हॅलो, सर्वांनी शांतता राखा. आवाज आवाज.
जय शिवराय. कृपया शांतता राखा. बिलकुल शांत, सगळे शांत व्हायचे.
शांत राहा सगळे.
आपसात बोलू नका.
वरती अजून एक कॅमेरा आपला.
हॅलो.
ऐक ना, आपला दुसरा अजून एक कॅमेरा वरती ट्रायपॉड लावलेला आहे का?
आतमध्ये ना दादा, आतमध्ये ना दादा, ऑलरेडी भजन लेके खड़े अपने हाथ में.
नाही नाही, अजून एक कॅमेरा आहे का आपला?
अजून ना आहे ना वरती सेंटरला.
आहे ना, मग काढू का माझा?
हा, सेंटरला आहे. हा, काढ. बाईटसाठी रेडी राहतो.
हा, मग चालेल, काढतो.
हा, मी पण येतो तिकडे बाईटसाठी. स्टेजचं उतरताना तिथं उभा राहा. स्टेजच्या साईडला.
माझ्या फोनमध्ये काय दिसेल?
मोबाईल.
ए अरे मोबाईल खाली का रे?
बघा इसको काय करे मोबाईल आलो कोण आहे?
हॅलो, अजून माग माग.
दादा, इथे माईक.
अरे नाही ना, हे मोबाईल खाली घे. आणि 600 आहे. जरांगेचं तिथे.
आपलं नाव?
नाही घेते. रेंज
बाईट
रेंज रेंज नाही म्हटलं देऊ नका.
ए भाई मोबाइल, ए भाई मोबाइल नीचे रखना पड़ेगा. सर मोबाइल छीन लो सर.
ओ दादा, कल व्हाइट केबल लिए थे, व्हाइट केबल, व्हाइट केबल आपको पीटीआई ने व्हाइट केबल दिया था कल.
शांतता राखा. इकडच्या कडेला आवाज नाही देऊ नका. इकडच्या कडेला मला थोडा बी आवाज आलेला पाहिजे नाही, पुन्हा सांगितलं नाही म्हणता. म्हणजे टाळी पण नाही वाजली पाहिजे आणि आवाज पण इकडच्या कडेला आला नाही पाहिजे. पुन्हा म्हणता सांगितलं नाही, मग याच्यानंतर मला कसलाच आवाज आलेला नाही पाहिजे.
8 लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे. राहिले फक्त दोन मुद्दे. तुम्हाला फक्त इमानदारीनं पुरावा सांगतो, मी आहे तोवर तुम्हाला डंक नाही. तुम्ही पूर्ण समजून घ्या. खाताना माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायाच्या विचाराप्रमाणे चालायचं. तुम्ही थोडा जर खाल्ला तर पोट भरत चालन, थोडा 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 खाल्ला. तुम्ही एकदा जर वजनभर खाल्ला तर नव्याला धुतण्याचे दाट शक्यता असते.
छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं, पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापला तर खरा. छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळून तर दिलं नाही, कापून तर माघारी आले, बिगर कापल्याचा माघारी आले. थोडस डोक्या डोक्याने चलू, हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या. 2 गॅजेटियरची ती अंमलबजावणी करून 6 मागण्याची अंमलबजावणी करायले. सगळ्यांचा GR काढून, विके साहेब GR काढायले ना सगळ्याचा, सामंत साहेब हा सगळ्याचा GR काढायले. आता लगेच आपण हा म्हणलं की म्हणले ना ते लगेच ना, आणि आम्ही गेल्यावर नाही मग मी नसतो जात. हा माझ्या म्हणण्यानुसार नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना, थोडं वाचते नाही, घंटाभर तर वेळ देतात ना आम्हाला, घंटाभर. हा हा पण घंटा हा लईच पटापट असतो, इतकं सोपं आहे. मग आपण फेसवाडीला मग 5 दिवस उपोषणाला बसू. आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राव. मग इतकं पटापट होतं म्हणलं मला 5 दिवस बसून मग तुम्हाला काय सांगावं आता, मुतायला लागलं तर आग व्हायला लागली हो, मुतायला लागली. काय उंबले राव, मी एकटा सापडावं तुम्हाला सगळ्याला.
जरांगे पाटलांच्या माध्यमातून एवढं सांगतो साहेब, हे तर आम्ही करतोच आहे, परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती, गेले 50 वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी माननीय मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस साहेबांच्या मागे लागून त्यांनी सुद्धा त्याला तात्काळ होकार दिला. आपण ते मदत मास खिदमत मासच्या जवळजवळ 1.5 लाख हेक्टरच्या पुढे जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या आपण मागच्या काही महिन्यामध्ये. आज धाराशिव शहर सगळं क्लास 4 होतं, त्याचा क्लास 1 झालं आणि विनामूल्य केला पण जवळजवळ कमी केले 25% 50% जवळजवळ 5% काहीतरी केलं पण 4% म्हणजे धाराशिव आहे, नांदेड आहे, मग बीड आहे, सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांचा फार उपयोग झाला. म्हणजे त्यामुळे आपली भूमिका अतिशय सकारात्मक आहे. पण कसं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडताय तर आम्ही ते सुद्धा तीच भूमिका आमची आपल्या दृष्टीने पोटतिडकीने आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे, त्याची जाणीव आम्हालाही शासनाला. म्हणून तर आम्ही त्या 4-5 दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आपल्याकडे आलेलो आहे.
फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा.
हे झालंय, आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका. आणि दुसरं, याच्यात कुणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारने, लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी. मान्य? मान्य. आता पोरावं ऐका, हैदराबादच्या गॅजेटियरची लगेच तात्काळ करा. मान्य आहे का पोरावं? तासभरात ते आपल्याला चार द्यायले. दुसरा मुद्दा ऐका आता, दुसरा मुद्दा थांबा ना, आधी ऐका सगळ्या मागण्या, सगळ्या मागण्या का भाव चढ करू नको. काय म्हणणार तुला? काय काय चौकशी? तू काय बधीर झालेला आहे का काय? तुला आरक्षणात देणं घेणं काय चौकशी करतो? येडी लागली तुला माग. आणि मग आता काय म्हणतो तुला साईड डोक्याचा आहे का काय आहे का? तुला GR कळत का? GR कुठून आणलं रे, कुठून रे? तुला GR कळतो का? क्रमांक 1 हैदराबादचं गॅजेटियरची लगेच आता GR काढून अंमलबजावणी करायला. माया पुढं सगळे अभ्यासक आहेत, त्यांच्या होऊ नये, बरोबर का? 1 2 सातारा संस्थांची पण GR काढायले फक्त एक 15 दिवस त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यात काही त्रुटी आणि ते बरेच किचकट आमचं संस्थांचं आहे. एक महिन्यात सगळं करून देतो. त्याची विखे साहेबांनी, बाबाराजे साहेबांनी जबाबदारी घेतली. राजाचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजाचं मग भांडण होणार बरं का. हा, मावळेत नाही, मावळेत नाही भांडण. अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राव, लय आमचं जुनं आपण तुम्हाला दादू म्हणते, दादू. हे विषय केसेस मागे घ्यायला लागले, त्याचा पण GR काढायले. पहिल्यांदा लिखितच होतं आपल्याला, ते आता GR काढायले. GR काढा एक एक. हा, सगळ्याचा GR जमन ना, जमन ना. मला वाटतं हे दोन गॅजेटियरचे वेगळे गाव राजेश साहेब. हा, नाही नाही, गॅजेटियरचे काय करा वेगळे वेगळे, त्याला काय प्रोसिजर किती लागणार? खालच्या याचा एक काढा, पण सोपं आहे ना विखे साहेब, जाऊ द्या ना, जाऊ द्या ना राजे विखे साहेब, आपलं सोपं सोपं घुसू आपण, कशाला अडचणीत, तुम्हाला नको आम्हाला नको. दोन्ही गॅजेटियरचे वेगळा वेगळा GR काढा, दोन ते दोन GR घ्या. सातारा संस्था.